मैत्रिणींनो, आजचे रंग आहेत रेड आणि रॉयल ब्लू. मैत्रिणींनो, ही प्लेन कॉटन सिल्कची साडी घेऊन मी आज ही बंगाली पद्धतीने साडी नेसली आहे. खूप सोपी आहे, बघा कशी दिसतीये. <laughs> ॲक्च्युली थोडा कॉन्ट्रास्ट पदर वगैरे हवा होता, पण माझी इच्छा झाली आणि मी नेसून बघितली. छान दिसते ना? <laughs>
तर आपला पुढचा रंग आहे लाल. लाल रंग हा उत्साह, उमंग आणि धैर्याचं प्रतीक आहे. चटकन नजरेत भरणारा तसंच आत्मविश्वास आणि चिकाटी देणारा हा रंग आहे. एखादं ध्येय साध्य करण्यासाठी लागणारी प्रेरणा देणारा हा रंग आहे. हा रंग शुभ आणि भरभराटीचं प्रतीक मानलं जातं. मैत्रिणींनो बघा, आज मी बंगाली साडी ट्राय केली. <laughs> एकदम सोपी आहे, तुम्ही पण ट्राय करू शकताय. तर सिंपल प्लेन माझी नेहमीची कॉटन सिल्क साडी आणि तिच्यावर असं वेगळं ब्लाऊज, ज्वेलरी आपल्याकडे जी काय आहे ती, आणि असा मस्त लुक तयार केला मी. कसा वाटतोय? <laughs> आणि माहिती आहे का मैत्रिणींनो, माझी खूप मजा आहे. आता मी भरपूर शॉपिंग करणार आहे. मला लॉटरी लागली आहे. कसं काय सांगा? <laughs> ही बघा लॉटरी. <laughs> तिजोरीच्या चाव्या आहेत बाई माझ्याकडे. <laughs> गमतीचा भाग सोडून द्या, पण छान आला ना बंगाली लुक. बघा एकदम सोपी आहे, तुम्ही पण ट्राय करा. तर मग काय, जास्तीत जास्त सकारात्मक राहताय ना? आपला उद्देश तोच आहे, हळूहळू आपल्यामध्ये बदल घडवायचा आणि खूप सकारात्मक व्हायचं. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये पण भरपूर सकारात्मक ऊर्जा घ्या आणि जास्तीत जास्त स्वतःला बदला. तर ह्या लाल रंगाकडनं आज आपण काय शिकूया? कोणतंही ध्येय पूर्ण करण्यासाठी लागणारी प्रेरणा हा रंग देतो. बघा मैत्रिणींनो, छोटं किंवा मोठं काम असेल पण प्रेरणा जर नसेल तर आपण ते करत नाही. आपल्याला इन्स्पिरेशनची खूप गरज लागते. सिम्पल एक्झाम्पल, साधा आपण ठरवतो की मॉर्निंग वॉकला मी जाईन बाबा उद्यापासून, 2-3 दिवस जातो आपण आणि नंतर झालं. <laughs> असं करायचं नाही. तर ह्या लाल रंगाकडनं आपण काय शिकूया? छोटं असू दे किंवा मोठं, ते काम एकदम चिकाटीने पूर्ण करायचं. हे काम करणारच असा एकदम निश्चय करायचा, कारण हा रंगच तुम्हाला देतो आत्मविश्वास, चिकाटी आणि दृढ निश्चय. पण मैत्रिणींनो, नुसतं बोलून होत नाही. मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं, स्वतःसाठी एक डायरी मेंटेन करा, तुम्हाला जे काही आवडतंय ते लिहून काढा, थोडंसं वाचन करा, त्यातून आपण काय शिकलो ते सुद्धा लिहून काढा. स्वतःसाठी नक्की थोडा वेळ काढा. कामं काय रोजचीच आहेत हो, पण स्वतःसाठी वेळ काढणं खूप महत्वाचं आहे. तर प्रेमाचं प्रतीक असणाऱ्या ह्या लाल रंगाकडून आपण ममत्व शिकूया.
सगळ्यांविषयी ममत्व बाळगूया आणि ही नवरात्र छान आनंदाने साजरी करूया. <laughs> तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ह्याच्या पुढे मी खूप सारे व्हिडिओ घेऊन येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ सकाळी लवकर कसं उठायचं, टाइम टेबल कसं बनवायचं स्वतःचं.
निळे गगन निळी धरा, निळे निळे पाणी पाणी पाणी, ही आगळी कहाणी, ही वेगळी कहाणी, ही आगळी कहाणी, ही वेगळी कहाणी.
<laughs> तर मैत्रिणींनो, आजचा रंग आहे निळा आणि आकाशाची कहाणी म्हणजे काय, आगळी आणि वेगळीच असणार, कारण तो साऱ्या चराचरावर अगदी भरभरून प्रेम करतो.
मागच्या व्हिडिओमधला रॉयल ब्लू साडीतला लुक तुम्हाला खूप आवडला होता, त्यामुळे हा मी पुन्हा एकदा रिक्रिएट केला. माझी प्लेन कॉटन सिल्कची साडी, oxidised jewelry, एक नाजूकसा कमरबंद आणि चेहऱ्यावर मस्त स्माईल. बघा मैत्रिणींनो, अतिशय साध्या पद्धतीने रेडी होऊनसुद्धा वुमन्स डेच्या प्रोग्राममध्ये मला बेस्ट लुक अवॉर्ड मिळालं होतं. त्यामुळे छान पद्धतीने जर आपण गोष्टी वापरल्या तर किती मस्त लुक क्रिएट होऊ शकतो बघा. <laughs>
तर कसा वाटला हा निळ्या साडीतला लुक? <laughs> बघा, आणखीन एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. हे कानातलं आहे मस्त ह्याचं मोरपिसाचं, ते बघा कसं दिसतंय. <laughs> फोटो वगैरे काढायला छान की नाही? असं कॅरी करायचं ऑफिसमध्ये गेलात तरी, आणि आपण गार्डनमध्ये वगैरे फोटो काढतो की नाही, पटकन घालायचं. तर बघा, हा लुक मी क्रिएट केला. एकदम सिम्पल कॉटन सिल्कची प्लेन साडी आहे आणि हा ग्रे कलरचा ब्लाऊज आहे. असं जर ब्लाऊज असेल ना तर खूप साड्यांवर जातो तो ब्लाऊज. <laughs> ज्वेलरी, आता बघा हीच साडी तुम्ही ऑफिसमध्ये वेअर करू शकता, कमी, एकदम कमीत कमी दागिने घालून. खूप हेवी घातलेत तर ह्याला हेवी असा garba look येईल. घरामध्ये पण घालू शकता कारण एकदम कम्फर्टेबल आहे. <laughs> तर मैत्रिणींनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काही ना काही शिकतो रंगांकडून. तर आज ह्या निळ्या रंगाकडून काय शिकूया? निळा रंग हा सौम्य, शांत, आल्हाददायक आणि मनाला असं प्रसन्न करणार आहे. तर ह्या रंगाकडनं आपण काय घेऊया? आपल्या स्वभावात सुद्धा तो सौम्यपणा, तो आल्हाददायकपणा नेहमी आपण आणायचा प्रयत्न करूया. आपल्याशी बोलल्यावर सगळ्यांना असं छान प्रसन्न वाटलं पाहिजे. <laughs> तर ह्या आकाशासारखं सर्वांवर अगदी भरभरून आणि मनापासून प्रेम करा आणि मस्त आनंदात साजरी करा ही नवरात्र. <laughs> तर मैत्रिणींनो बघा ना, निसर्गाच्या सानिध्यात आलं ना की मनाला इतकं छान गार वाटतं. माझी निसर्ग ही सिरीज आहे, म्हणजे एक एक मिनिटाचे शॉर्ट्स आहेत. नक्की बघा आणि कसे वाटले मला कमेंट करून सांगा. <laughs>